Case number 002. लेखक Sayali Kedar. भाग 9. सर, इकडं. कॉरिडॉरमधून वेगाने चालणाऱ्या निरंजनला पवारने खोलीकडे नेलं. काय म्हणाले डॉक्टर? अजून नीट काही कळलं नाही त्यांना, पण झालं ते अनएक्सपेक्टेड होतं एवढं म्हणाले. निरंजन खोलीत शिरला तेव्हा साळवीला ट्रीट करणारा मेन डॉक्टर, एक असिस्टंट डॉक्टर आणि 2 नर्स आतच होत्या. खोलीतलं वातावरण गंभीर होतं. निरंजन आल्याचं सगळ्यांनाच कळलं होतं, पण त्याच्याशी पटकन कोणी बोलेना. What is the situation doctor? Salvi आमच्या विटनेसेसपैकी एक होता हे आपलं बोलणं झालं होतं. I know inspector, मी तुमच्या ऑफिशियल्सना सुद्धा सांगितलं की this was very unexpected, पण सगळंच डॉक्टर्सच्या हातात नसतं. ऑटॉप्सी केली तर कळेल आपल्याला what went wrong. Doctor, autopsy म्हणजे काय? साळवी मेलाय? Yes inspector, unfortunately. आणि आत्ता तरी काहीही रिझन दिसून येत नाहीये. त्याला मारलं असेल कोणीतरी? I can't say that, but you had said की साळवीची केस अजिबात कॉम्प्लिकेटेड नाहीये आणि तो सिरियस सुद्धा नाहीये. I know inspector, पण याचा अर्थ कोणी मारलंच असेल असा नाही काढता येत ना. पण शक्यता आहे. डॉक्टर एक सेकंद शांत झाला. एकंदर हे प्रकरण पुढे वाढवून त्यात गुंतून घेणं त्याला नकोसं झालंय अशी त्याची बॉडी लँग्वेज होती. त्यांनी निरंजनशी केलेला आय कॉन्टॅक्ट संपवला. त्याच्या असिस्टंट्सना इन्स्ट्रक्शन्स देऊन तो खोलीतून बाहेर पडला आणि निघताना निरंजनचा निरोपही घेतला नाही. सर, बाहेर या ना. पवार दारापाशी उभं राहून दबकतच म्हणाला. Do you realise Pawar, किती मोठा मॅटर केलायस तू? सर, मी ठरवल्याप्रमाणे डॉक्टर आणि नर्सेस सोडल्यास कोणालाही आत सोडलं नाहीये आणि या जागेवरून एक क्षणही हललो नाहीये सर. शपथ sir, I was taking all precautions, but still this happened Pawar. Sorry sir. कोण कोण स्टाफ असाइन केले होते साळवीला? आत्ता आलेले 2 डॉक्टर्स आणि त्याच 2 नर्सेस. राईट, म्हणजे हे चौघं सोडून कोणीही आत शिरलं नाहीये, करेक्ट? तसं तर सर, मावशा खोली साफ करायला, वॉर्ड बॉय स्पॉन्जिंग वगैरे करायला, बेड पेंटसाठी जातच असतात ना. मगाशी तर आणखी एक नर्स पण आत गेलेली.
Sample complete. Ready to continue?